नमस्कार प्रेक्षक मंडळींनो, सर्वांचे स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत तब्बल बारा मोठे बदल झालेत. आपली बातमी इम्पॅक्ट होणार. आपल्या व्हिडिओवरती शिक्कामोर्तब. कालच्या व्हिडिओमध्ये आपण एक मुद्दा उचलला होता, अविवाहित महिलेसाठी काय? सरकारने याची दखल घेऊन अविवाहित महिलासुद्धा लाडकी बहीण योजनेत सहभागी होऊ शकते. कसं तेही समजून घेऊयात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर हा मेसेज पहा. ऑफिशियल अपडेट आहे. Maharashtra D G I P R महत्त्वाची घोषणा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मुदतवाढ. या संदर्भात प्रसिद्ध झालेल्या शासन निर्णय म्हणजे जी आर केलेल्या महत्त्वपूर्ण बदलाबाबत उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत पुढील निवेदन केले. पाहू शकतात, ऑफिशियल जी आर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात निवेदन म्हणजे बदल या योजनेत झालेले आहे पाचच दिवसात. म्हणजे पाच दिवस अगोदर योजना जाहीर झाली आणि त्यात हा बदल झाला. नंबर एक, पहिल्या क्रमांकाचा बदल झाला तो म्हणजे सदर योजनेत ऑनलाईन अर्ज करण्याची कालावधी मात्र पंधरा दिवस होती, ती वाढवून तब्बल दोन महिने म्हणजेच तब्बल एकतीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. मोठा बदल म्हणजे या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याने अगोदर नमूद केले गेले होते. मात्र आता ज्या महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल, पंधरा वर्ष पूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र वा जन्म दाखला यापैकी एक प्रमाणपत्र या अर्जासाठी ग्राह्य धरले जाईल. सर्वात मोठा तिसरा बदल म्हणजे सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. सर्वात मोठा असा बदल मानण्यात येईल तो म्हणजे या योजनेत वयाची अटीमध्ये बदल झालेला आहे. पूर्वी एकवीस ते साठ वयोगट आता एकवीस ते पासष्ट वयोगट करण्यात येत आहे. पाचवा बदल, परराज्यात जन्म झालेल्या महिलांना महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला अगर अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाईल. सहावा बदल यात केला आहे, अडीच लक्ष उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर अशा वेळेस कुटुंबाकडे पिवळे वा राशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याच्या प्रमाणात सूट दिली जाईल. आणि ज्यासाठी थांबला आहोत असा सातवा बदल, सदर योजनेतील कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहेत. असा आपल्या बातमीचा इम्पॅक्ट हा झालेला आहे. आठवा बदल आहे, या योजनेचा ऑनलाईन अर्ज हा विनामूल्य उपलब्ध आहे. यात जर कोणी पैसे मागत असेल तर त्यावरती कारवाई होईल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. नववा बदल आहे, एका कुटुंबातील दोन महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. दहावा बदल आहे, एका महिलेला दोन मुली किंवा मुलं असतील ती महिला यासाठी पात्र असेल. अकरावा बदल, एजंट दलालाच्या चक्रात या योजनेसाठी पडू नये, उपमुख्यमंत्री फडणवीस. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने बदललेले नियमाविषयीची माहिती घेतली. ह्या व्हिडिओचे अभिप्राय जरूर कमेंट करा. खूप खूप धन्यवाद.